शिवनाथने अंबिकेला त्या तावडीतनं सोडलेलं राहतं. आता अंबिका लग्नामध्ये जाऊन खूप मोठा बॉम्ब टाकते, त्याच्याने ते लग्न तर मोडतंच आणि अथर्व एक एकदम मोठा निर्णय घेतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता शिवनाथ एक नारळ असतं तिथे ठेवलेलं, ते नारळ घेतो आणि त्याचा मंत्रजाप म्हणू लागत असतो आणि त्याच्याने तो लगेच म्हणतो अंबिकाला, तुला जुनं काही आठवतंय का, मागचं आठवण्याचा प्रयत्न कर. तेवढ्यात अंबिका म्हणते, मला जुनं काही पण एक आठवत नाहीये, मी अनाथ होते, अनाथ आश्रमामध्ये वाढले होते. तेवढ्यात शिवनाथ अजून त्याचा मंत्र म्हणतो आणि तो म्हणतो, आठवण्याचा तू प्रयत्न कर. तेवढ्यात तिकडून अंबिका फार प्रयत्न करू लागत असते आठवण्याचा. तेवढ्यात शिवनाथ पण म्हणतो, तुझं नाव काय? तेवढ्यात ती म्हणते, राधा, राधा नाव माझं. तुझ्या आईचं नाव काय? तेवढ्यात ती पण म्हणते, माझ्या आईचं नाव देवी आई. आणि तेवढ्यात लगेच तो म्हणतो, तुझ्या बापाचं नाव काय? ते ऐकून तिला ते एकदम धक्का लागतो. लगेच ती म्हणते, शिवनाथ, शिवनाथ हे माझ्या वडिलांचं नाव आहे. हे ऐकून त्याला एकदम आनंद होतो, त्याचा आनंद काही गगनात मावळत नसतो. तेवढ्यात ती म्हणते, म्हणजे मी तुमची मुलगी आहे, मी अनाथ नव्हते? तो बोलतो, हो तू माझीच मुलगी आहे, तू अजिबातच अनाथ नव्हते, लहानपणी तू हरवली होती आमच्याकडनं. ते ऐकून तिला ते एकदम आनंद झालेला राहतो. तिला आता असं वाटत राहतं, आपण त्या लग्नामध्ये जाऊन आता ते लग्न एकदाच मोडून टाकू, कारण आता आपल्या हातामध्ये एक एकदम मोठी शक्ती आलेली आहे, असं म्हणून ती पण त्या तावडीतनं सुटून जाते. आता मंजिरीला इकडे ते एकदम संताप झालेला राहतो, तिला फार राग आलेला राहतो. आता तिकडे मंजिरी मायाशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते मायाला, का मीराला लवकरात लवकर संपवलं पाहिजे, जर का मीरा या जगामध्ये राहिली तर तुझी काही खेर नाही, मी तुला संपवून टाकेल. हे ऐकून तिला ते एकदम शॉक लागतो. ती बोलते, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, हे लग्न व्हायच्यात मी तिचा काटा काढून टाकेल, तिचा गेम ओव्हर करून टाकेल. तेवढ्यात मंजिरी म्हणते, करेल करेल करेल, केव्हा करेल बरं? मागच्या वेळेस पण तुम्ही एक प्लॅन केला होता, त्या प्लॅननी काय झालं बरं? काहीच एक झालं नाही, पण ती वाचली होती. ह्यावेळी असं अजिबातच होता कामा नये, जर का ह्यावेळी पण ती वाचली ना तर तुझी काही खेर नाही, मी तुला संपवून टाकेल. मायाला धक्का लागलेला राहतो. माया बोलते, मॅडम तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, मी असं काहीतरी करते ना त्याच्याने तिचा काटा एकदमच संपवून टाकेल, तिचा खेळ खलास करून टाकेल मी, फक्त तुम्ही मला थोडा वेळ द्या. असं म्हणून ती पण काहीतरी एक प्लॅन नवीन करणार राहते. तिचा तो कोणता प्लॅन आहे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता अंबिका पण त्या तावडीतनं सुटलेली राहते. आता अंबिका ऐन वेळी येऊन ते लग्न मोडणार राहते. आता अंबिका लग्नामध्ये असा काही एक बॉम्ब टाकणार राहते, त्याच्याने ते लग्न तर होतच नाही. आणि प्रेक्षकांना आता आपल्याला सात तारखेला मीरा आणि अथर्वचं लग्न हे बघायला मिळणार आहे. आता अंबिकाने असं काहीतरी केलेलं राहतं, त्या मायाचं लग्न तर अजिबातच होत नाही. सात तारखेला आपल्याला मीरा आणि अथर्वचं लग्न होताना हे बघायला मिळणार आहे. तुम्ही हे लग्न बघायमध्ये उत्साहात आहात का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे ह्या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.